जिंतूर कुरेशी बिरादरीच्या वतीने आज दिनांक तेरा ऑगस्ट पासून सकाळपासून धरणे आंदोलन सुरू आहे. अनेक मान्यवर मंडळीने या ठिकाणी आपले ब- मनोगत व्यक्त केलेले आहे. आपल्यासोबत देखील काही मंडळी आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
कुरेशी समाज आणि शेतकरी ह्या दोघांचा ताळमेळ एक आहे आणि कुरेशी समाजानं जे आज आंदोलन चालू केलं हे शासनाच्या नियमात बसून आंदोलन आहे. आजच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेते आमचे अजितदादा पवार यांनी सकाळी सर्व एस पी कलेक्टरना फोन करून याबद्दलच्या काही सूचना दिल्या. थोड्या दिवसामध्ये त्याचा जी आर पण येईल, परंतु कुरेशी समाजानं हे जे आंदोलन सुरू केलं या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे.
हमारी मांगनी ये नहीं है कि हम गोवंश चालू करें, हमारी मांगनी नहीं कि हम इसका स्वागत करें. जो उन्नीस सौ छिहत्तर के अंदर कानून लागू हुआ, हमें स्वागत किया. उन्नीस सौ पंचानवे में राज्य सरकार ने अमेंडमेंट लाया, हमें स्वागत किया. दो हज़ार पंद्रह में मार्च में राष्ट्रपति जी सिग्नेचर के द्वारा महाराष्ट्र के अंदर गोवंश का जो ऐड किया गया, अमेंडमेंट किया है, उसके ताल्लुक से हमें इसका स्वागत किया. हम उसे चालू नहीं कर रहे. हम कुरैशी बिरादरी और शेतकरी, कुरैशी सिर्फ काटता ही नहीं है, कुरैशी जो है शेतकरी खेती भी करता है, मजदूरी भी करता है, बहुत सारे काम करता है. इसके जो है हमारे भैंस का लेन देन है, हमारा दूध दूध से उत्पादन है और दूध से जो है सरकार को फायदा है. आज दो उन्नीस सौ इकहत्तर के अंदर इंदिरा गांधी ने जो है कानून ऐड किया था दूध उत्पादन का, पूरे भारत के अंदर लागू हो जाए, इसलिए उसे फायदा हो जाए, शेतकरी का फायदा हो जाए. और भारत देश शेतकरी का भारत प्रतिबंधी है, इसलिए हमें जो है उत्पादन बढ़ाना चाहिए. इसलिए शेतकरी उसका ताउन करते हैं, यानी कि बढ़ावा देते हैं, किससे देते हैं? सरकार को फायदा करते हैं. और हमारे गृह मंत्री अमित शाह, राज्य के जो गृह मंत्री देवेंद्र फडणवीस, इनसे दोनों से दरख्वास्त है हमारी कि हमें जो है विशेष सत्र बुलाए और हमारे जो है संसद भवन के अंदर ये कानून पारित करे, इसमें अमेंडमेंट दुरुस्त करे, ताकि जो है गोवंश की स्वागत कर रहा है, हमारा साथ दे रहा है, हमें जो है हमारा हक के लिए लड़ाई लड़ रहे हैं. अगर हमारी इसमें लड़ाई में हम एक दिन के अंदर दिख रहा है तुम्हारे, लेकिन एक लाख उनतीस हजार जो लोग हैं ये सारे बेरोजगार हो रहे हैं आज महाराष्ट्र के अंदर. आप जो है इसके अगर नहीं होना, हम भूख हड़ताल करेंगे, जो लोकशाही मार्ग में जो होगा वो करेंगे हम.
आणि आज रोजी आम्ही सर्व शेतकरी बांधव, कुरेशी बिरादरी व व जनावरांचे खरेदी विक्री करणारे व्यापारी लोकांतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या लोकांविरुद्ध अन्याय अत्याचारच्या विरोधात एक दिवशी आम्ही जिंतूर तालुक्यामध्ये धरणे आंदोलन यशस्वी पार पाडलेलं आहे. त्यामध्ये माननीय साहेबांना आमची सगळ्यांतर्फे एकच विनंती आहे की जे आम्हाला माननीय उपमुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, जे पशु संवर्धन अधिकारी साहेब, तसेच पालकमंत्री साहेब जे काही आहे त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन न देऊन आम्हाला एक लेखी आश्वासन द्यावे की पुढील भविष्यामध्ये आमच्या समाजावर कोणत्याही प्रकारचे अत्याचार, अन्याय व लोकांना इजा न पोचवणे, तसेच आमची कोणत्याही प्रकारची शेतकरीची असो का व्यापारी लोकांची असो का ख- कुरेशी समाजाची वाहतूक असो, गाडी रस्त्यामध्ये बेकायदेशीररित्या कायद्यात न हातात घेणे व गायदी गाडी न अडवणे यासाठी आम्हाला शासनाने अ, लेखी अन्न मागणी पूर्ण करावी. ही कुरेशी बिरादरी जी आहे, मुस्लिम कमिटी कुरेशी, त्या ओबीसी समाजात मोडते. यापूर्वी आम्ही शेड्यूल कास्टमध्ये एस सी समाजात मोडत होतो. काही दिवसानंतर शासनाने आम्हाला ओबीसी समाजात मोडलेले आहे. तेव्हापासून आम्ही ओबीसी समाजात आहे. आमची एका महिन्यापासून टोटली व्यापारी बा- बाजारपेठे बंद झालेली आहे. तसेच आमचे कत्तलखाने, ज्या शासनाने आम्हाला जनावरेची परवानगी आहे, ते सुद्धा आम्ही एका महिन्यापासून कत्तलखाने बंद केलेले आहे. म्हणून आमच्या लोकांवर आज रोजी पूर्णच कामधंदे बंद झाल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून शासनाने आमची लवकरात लवकर मागणी पूर्ण करावी हे विनंती.
या ठिकाणी कुरेशी समाजावर विविध प्रमाणे अत्याचार होत असल्याच्या निषेधार्थ मागील एक महिन्यापासून कुरेशी समाजाने आपला संपूर्ण जे व्यवसाय तो व्यवसाय बंद करत शासन प्रशासनाकडे विविध मार्गाने मागण्या केल्या. याचाच भाग म्हणजे यापूर्वी मूक मोर्चा देखील काढला होता, तरी शासनाने त्याची दखल घेतली नाही. म्हणून आज दिनांक तेरा ऑगस्ट पासून जिंतूर तहसील परिसरात त्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करत तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे विविध मागण्याचे निवेदन सादर केलेले आहे. कारण मुस्लिम समाजातील हा जो कुरेशी समाज आहे हा ओबीसी समाज असून तो अत्यंत हलाख्याच्या परिस्थितीमधून आपलं आयुष्य काढत आहे. त्यांच्याकडे उदरनिर्वाहाचे दुसरे साधन देखील नाही. त्यामुळे कुरेशी समाजाच्या भावनेचा समाज सरकारने दखल घ्यावी आणि कुरेशी समाजावर जे अत्याचार होतात, ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्वरित मान्य करावे असे त्यांची प्रशासनाकडे मागणी आहे. आणि कुरेशी समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रात रोष व्यक्त केला जात आहे. मात्र शासन प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यामुळे सोबतच या ठिकाणी मुस्लिम समाजात देखील संतापाची लाट पसरलेली. त्यामुळे शासन प्रशासनाने त्वरित आमच्या मागण्या मान्य करावे अशी यांच्याकडून सरकारकडे आग्रहाची विनंती करण्यात आलेली. पुढील भाग असा आहे की शासन प्रशासन यांच्या मागणीकडे कधी लक्ष देतो आणि यांची समस्या कधी मिटते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर सार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.